हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी वाटत असेल किंवा नाही, पण मी ना झोपेतून उठले माहिती आहे का? झोपेतून उठले आणि पाणी पिले मस्त थंडा थंडगार एक ग्लास. आणि इथं काय झालं माहिती आहे का? तनुने काय केलं, मला बोलली की मम्मी मला ना लय झोप आली. आम्ही ना व्हिडिओ बघत होतो, तर मला बोलली मम्मी मला खूप झोप आली आहे, हॉरर स्टोरी लाव. तर मी हॉरर स्टोरी लावली आणि झोपले. तर ते हॉरर स्टोरी बघता बघता मला झोप लागून गेली, पण तनू ना झोपलीच नाही बिलकुल. तनू झोपलीच नाही. तनू मस्त कार्टून बघते. आत्ताच मी तिच्या हातातून मोबाईल घेतला, तिला बोलले दे इकडं मोबाईल आणि झोपून राह, मला व्हिडिओ बनवायचे. तर अशी अशी लेकरं कलाकार आहे. बस मला एवढंच सांगायचं आहे की लेकरं किती खोटं बोलतात. म्हणजे झोपी मी तिला लावणार होते आणि तिनंच मला झोपी लावून दिलं. <laughs> तर तनू पण बसलेली इथं, म्हणून मला हसू येतंय तनूचं. तनू इकडे ये वरती थोडासा ये ना. तर तनूला ना काल बी सुट्टी, आज बी सुट्टी, आणि सुट्टी असली तर बस तनूचा नुसतं मोबाईल आणि टी व्ही, बस एवढंच असतं तनूचं. आणि
हे काय करते सांगू, हे हे मी थोडं मी लगेच पाहायला लागले ना, लगेच हिसकून घेते आणि म्हणजे तुला वेळचा पाव लागली, तुला वेळचा पाव लागली.
असं नाही करत मी.
तू असं करती?
नाही, तू खोटं बोलतीये. मग आता तुझं काम आहे, सकाळपासून किती किती मोबाईल बघ बघितलाय तनू, तू सांग. माझं काम तुटल तसा. किती मोबाईल बघितलाय तूच सांग आता सकाळपासून.
मला नाही माहिती.
आणि मी बघा आज ना जरा वेगळीच हेअरस्टाईल केली ना, तर मी असं ना लग्नाच्या पूर्वी मी असा जिट्टू घालत होते बरं का वरती असा. तर तनू मला बोलतीये मम्मी तू हे काय केलंय असं, अगं ते सोडून टाकतो तर डायनच दिसतीये.
या तिला असं करायचं होतं, असं असं
असं ना, असं नव्हतं करायचं मला ते. थांब थांब तू सोड सोड सोड.
असं करायचं होतं.
तर अशी नाटकं करते तनू. म्हणजे मग माझं ना ते असं पहिले छान केस होते ना माझे, तर मी अशी जिट्टू घालायची इथं मस्त वरती, अशी खाली नाही का, असं इथं थोडंसं इथं पाठीमागं नव्हते घालत मी जिट्टू, अशी वरती घालायचे आणि ते खूप छान वाटायचं मला.
फक्त वरती असं घालते.
तर तनू बोलतीये मम्मी तू हे काय केलंय असं, अगं मम्मी सोडून टाकते, डायन सारखं दिसतंय. तर आता तनू अशी कलाकार आहे. अगं नको, मी त्या याच्यावानी दिसल त्या
माणसासारखं.
हा, काय नाव त्याचं? साहिल मर्डर केस आता आट अटक येतो तसं तसं दिसल मी.
ए नाही ना मम्मी टाकते मला.
ते नाही का एक स्टोरी बघत होते मी आता मोबाईल वरती. स्टोरी काय आला रिअल मध्ये झालेलं आहे ते आता आठवत नाही बघा. मी व्हिडिओ बघितले.
रिअल मध्ये जाते मागच्या शाहरुख.
चुप. तर तनू मी बघत होते ना, तर तनू पण बघत होती. असं लेकरांना नाही दाखवायला पाहिजेत, पण तनू बघत होती. तर ते नवरा बायकोनं
हे ते आणि पप्पा म्हणले तिला काय समजा भूताचं कार्टून.
तिनं नवऱ्यालाच मारून टाकलं.
काय केलं, ड्रोन घेतलं आणि काय केलं, त्याचं शिर काटलं, उंगले काटले आणि हाड काटलं, पाय आणि सगळं काढून द्यायला. काय काय ड्रामामध्ये त्याला टाकून दिलं आणि सिमेंट लावून दिलं असं वर.
हम्म. तर खूप वाईट केलं तिनं, असं नव्हतं करायला पाहिजे.
आणि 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 बाकी सगळे जे जे राहत होते ना गल्लीमध्ये, तर मग त्याला काय खबरच नाही.
आता जेलमध्ये अटक आहे.
मग काय जसं म्हणजे स्मेल येऊ लागली, त्याला वाटलं लागलं नाळीमधून येतं असं, पण काही माहितीच आलं नाही.
तिच्या प्रेमिकाने आणि तिने मिळून नवऱ्याला मारून टाकलं. आणि बघा ना, त्या ड्राममध्ये त्याचे हात ते सगळं वेगळं वेगळं करून, हात पाय सगळं वेगळं वेगळं करून त्या ड्राममध्ये भरलेलं तिनं. तर ते खूप दिवसाचं येत होतं मोबाईलवरती, पण मी ना लक्ष नाही केलं त्याच्याकडे, मी काही जास्त बघितलं नाही.
मग मम्मीला वाटलं सगळं खोटं असेल, तर तिने पाहिलं ना तेव्हा त्या असलीमध्ये दिसलं तिला.
तर मी आत्ता बघितलं. तर मी कसं आहे, मी तनू मला बिलकुल सोडत नाही. मी तनूला अशा गोष्टी दाखवत नसते, पण तनूने बघितलंच ते. आणि तनू तसं नको करू ते. तर चला, आज ना व्लॉगच नाही माझ्याकडे टाकायला. काय ना मला ना खूप कंटाळा येतोय.
टाकायला आहे ना, आहे ना.
माझे व्ह्यूज वाढत नाही काय नाही. आणि मला तुम्हाला सांगितलं आहे मी, मला मला चॅनल मोनो करायचा आहे.
तुम्ही असं सबस्क्राईब करत नाही, असं असं पाहता,
प्लीज सपोर्ट करा आम्हाला,
तर तुम्ही काय करता, असं पाहता आणि आणि सोडून देता. असं चालतं का? आम्ही इतके मेहनतीने व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे, तुम्हाला वाटत नाही का असं असं कोणी असं एक तुम्हाला वाटतं तर दोन मिनिटं असं असं हात पकडला आणि केलं, डाउनलोड केलं आणि झालं का?
सपोर्ट करा.
पण एवढं मुश्किल असतं ते.
बघा माझं लेकरू एवढं कळकळीनं बोलताय, तर माझ्या लेकरासाठी प्लीज चॅनलला आमच्या सब सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक अँड सबस्क्राईब करा.
हा, आणि ते ना तिचे पप्पा पण हसताय, ती बोलती ना तर तिचे पप्पा पण इथंच आहे साईडलाच आहे आमच्या. <laughs> तर आम्हाला हसताय ते दोघीला.
हिच्याकडे माहिती का किती कानाचे झाले आता?
तेरा कानातले झाले हिच्याकडं.
तनू, ते बार बार ते केसाला नको हात लावू ना बाळा माझ्या, मला त्रास होतोय.
मला त्याचं करायला लय मजा येऊ लागली ना.
तर ना मला दिमाग नाही चालाय ना माझं, म्हणजे कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवाव, कसे टाकाव. तर तुम्हाला जर वाटत असेल मी नेमकी कसे व्हिडिओ बनवावे तर
प्लीज.
नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझ्या केसाची बेहाल करत आहे आता मस्त तनू, नको ग सोड. तर चला मग, आमची मस्ती अशी चालू असते दिवसभर. ही ही ना घरी असले ना तर मला खूप असा कंटाळा आणून ठेवती, काय सांगा.
मग आता काय करायला, लहान मुलगी तर मी आता लहान आहे तर मग मी मस्ती काऊन नाही करणार?
अशी मस्ती करतात मम्मी सोबत.
अगं, मला मजा येऊ लागली. गई भैंस पानी में.
चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.